Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
Bale स्टेशनजवळ रेल्वे रुळाचे निरीक्षण करत असलेल्या कर्मचाऱ्याचा गाडी क्रमांक 22888 पुणे भुवनेश्वर साप्ताहिक एक्सप्रेसच्या धडकेत मृत्यू झाला. श्रीमंत सोमण्णा पुजारी, वय 50, राहणार बोरोटी असे मृत्युमुखी पडलेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: श्रीमंत पुजारी हे बाळे येथे रेल्वे रुळाचे गुरुवारी निरीक्षण करत होते. यात त्यांना गाडी आलेला अंदाज न आल्याने त्यांना रेल्वेची जोरात धडक बसली. यात ते गंभीर जखमी झाले. त्यांना जखमी अवस्थेत उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता उपचारापूर्वीच ते मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. श्रीमंत पुजारी हे बोरोटी येथे गँगमन म्हणून काम करत होते. मागील 15 दिवसांपूर्वीच त्यांना प्रमोशन मिळून ते सोलापूर विभागीय कार्यालय येथे ज्युनियर इंजिनिअरिंग विभागात इंजिनियर म्हणून त्यांनी पदभार घेतला होता. पुजारी हे मूळचे बोरोटी येथील रहिवासी आहेत. या दुर्दैवी घटनेत कर्तापुरुष गमावल्याने पुजारी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ही घटना गुरुवारी दुपारी 2:30च्या सुमारास बाळे स्टेशन येथे घडली. अपघाताची माहिती मिळताच पुजारी कुटुंबाची सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी झाली होती. अपघातात पुजारी यांचा मृत्यू झाल्याचे कळताच सर्वांनाच अश्रू अनावर झाले.